तर आपण जरा कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. तुमचे मित्र तुम्हाला शोधतायत.
गाडी आली बघा पायथ्यावर, सुंदर शरद चालू आहे बघा. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे.
पायथ्या सुंदर शर्यत चालू आहे.
लढत झाली. ही शरद देखील पेंडिंग आहे.
ही शरद पंचांनी पुन्हा पेंडिंग ठेवलेली. या मालक या आणि पंच या.
बघा आमचा नववा बिंदोरला नाव आहे आई गावदी प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरुल. फक्त बैलजुरी सर उजवी दोन मधल्या 11,000 रक्कम स्वतःची बलपेत. आणि जे ताडवा प्रसन्न नंदू शेठ दुले कलाम फक्त बैलजुरी सर उजवी दोन मधल्या 11,000 रक्कम आहे. बिंदोर जे ताडोबा प्रसन्न कलाम फक्त बैलजुरी सर उजवी दोन मधल्या.